कोणाकडनं एक रुपया घेतला नाही, हेच आमचे भांडवल आहे. आम्ही कोणाकडनंच एक रुपया कधी घेतला नाही. आमचं भांडवल आहे, ते भांडवल लोक पावतं का असं मला माहिती आहे. थोडी गद्दारी झाली, पवार साहेबांना दुःख झालं की बीजेपीत काही लोक आपले गेले, ज्यांना आम्ही मोठे बनवले, ज्यांना पैसेवाले केले, जे कॉन्ट्रॅक्टर घेऊन आम्ही केले, तेच सारे आमच्या डोक्यावर बसले, अशी परिस्थिती आहे. पण पुन्हा उभे करू, पुन्हा आपण लोक कार्यकर्त्यांना उभे करू. आज हजारो कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये व्यवसायाला केलं, शैक्षणिक मदत केली आणि हे केलेलं आहे. पवार साहेब, तुम्हाला मी कधी सांगितलं नाही, मी आमदारकीचा कधी पगार घेतला नाही, एक रुपया पगार घेतला नाही. मी सगळा गरिबांच्या शिक्षणासाठी देतो, कारण मला काय चहा पण पित नाही, दारू पण पित नाही, सिगरेट ओढत नाही, काहीच व्यसन नाही. आणि त्याच्यामुळे पैसे काय लागत नाही. महिन्याला 25-30 हजार रुपये लागले तर मला भरपूर आहे. आणि पेट्रोलला पैसे माझ्या कंपनीला माझा मुलगा देतो. पण माझं एक वेगळं, मी जे गरिबांची कामं केली त्याच्या मुलगा माझा चांगला मिळाला आणि मला सून चांगली मिळाली, ज्याचा तुम्ही सगळ्यांनी स्वीकार केलेला आहे. थोडी थोडी काटकसर वगैरे. काल मी इथे आलो, 8 दिवस मी इथे बसलो होतो, तुम्ही बघितलं असाल, सगळे काही कार्यकर्ते भेटायला मला इथे पण येत होते. पीओ दिल्याशिवाय म्हणते काम करायचं नाही. माझ्यावर आली पीओ नाही, पीओ द्यायचा, त्याचे एस्टिमेट पाहिले, 3 कोटेशन आली पाहिजे. आम्हाला काही घ्यायचे आम्ही लगेच घेऊन टाकतो, व्यवहारी आहे. पण आज माझ्यापेक्षा शिवताईला लोक जास्त भेटायला येतात, याचा मला अभिमान वाटतो. आज मला भेटण्यापेक्षा मग तिला मी हे नको बरं हवेत जाईल परत नको, पण शिवताईला भेटायला रोज सकाळी 200-300 लोक येतात. साहेब आम्हाला कधी मोबाईल जमत नाही, अपॉइंटमेंट कशा घ्यायच्या, प्रोग्राम किती, ही बरोबर म्हणणार. बुधवारी मी येणार आहे, जसं तुम्ही करता, बुधवारी येणार आहे तेव्हा सगळ्यांनी भेटायला आहे. आता रुटीन पाडली तिने, एज्युकेशनचा फरक आहे आणि ती मास मीडियाची ग्रॅज्युएट आहे आणि त्याच्यामुळे तिला हे सगळं होतंय. हे महाराज बिराज सगळे त्यांचे म्हणजे त्या पद्धतीचं काम थोडं बेसावध राहिलो. पण संघटनेमध्ये पवार साहेब मला वाटतं, तुम्हाला मी सांगणं योग्य नाहीये, लोकांपेक्षा आपल्यामधल्याच लोकांचा जास्त लक्ष ठेवायची आज वेळ आलेली आहे. आपल्याला पण अनुभवाला मी बोलणं बरोबर नाहीये, पण खासदार साहेब खरी परिस्थिती आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक नाचका आंबा मिळाला आणि तोच सगळ्यांना बिघडवतो आणि सगळी यंत्रणा आपली बिघडवतो, ती बघितलेलं आहे आणि त्याची आपल्याला खऱ्या अर्थानं काळजी घ्यायची आहे. मला वाटतं की साहेबांनी सांगितलं, बँकेबद्दल सांगतात, मी हो म्हणतो त्यांना, पण कायद्यात बसत नसेल आणि नियमात बसत नसेल मी ते काम देत नाही. मग मी त्यांना सांगतो, साहेब हे असं असं होते.
तर त्यांना एक माहिती माहिती खात्री आहे की मी सांगितलेलं काम जयंत पाटील नक्की करणार, ते कधी अडचण सांगणार नाही. हा जो विश्वास आपण महाराष्ट्रात निर्माण केला तो वेगळ्या पद्धतीचा आहे. आणि पवारसाहेब आताच बोलले, चित्रलेखा पुढे काय करणार, चित्रलेखाला आम्ही आमदार 100% करणार. मित्र पक्ष कसे आहेत ते बघायला पाहिजे. त्या राजसाहेब मला भेटले, सुरेंद्र म्हात्रे इथे आहेत, पाठिंबा आपल्याला, दुसऱ्या दिवशी सगळे गुल, हे आता बरोबर नाही. हर्षवर्धन दिले का? ती काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये ती मांडणार आहे मी, पण आजचा विषय हा नाहीये. या ठिकाणी हे नाट्यगृह बनवायला ज्या पद्धतीचं मेहनत चित्रलेखा पाटलांनी केली, मी 10% पण केली नाही, ही सगळी तिची किमया आहे, तिने केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट या देशामध्ये जी साऊंड सिस्टीम आहे, जे कार्पेट आहे, जे टॉप ही खुर्ची बसलेली आहे, हे जे टॉप आहे ते तिने घेतलेलं आहे. हे टाटाचाच माल घ्यायचा तर टाटाचाच माल घ्यायचा. हे टोटल फर्निचर, प्लायवूड बिवूड सगळं हे याच्यामध्ये कुठेही हायगाय केलेली नाहीये. थोडं अजून मी काही हिशोब बघितला नाही, पण 2-3 कोटीला मला चुना लावणार आहे. आणि नक्कीच या पद्धतीचं काम आपण करू. मला तुमचा अभिमान वाटतो, तुम्ही माझी हिंमत वाढवता, माझं आयुष्य वाढवता. एक एक कार्यकर्ते आपले म्हणजे आमचे सोनं आहे. विशेषतः तरुण कार्यकर्ते आज आपलं एक वेगळं योगदान आहे. प्रवीण ठाकूर आहे, सुरेंद्र म्हात्रे आहे. आम्ही काय 2-4 लोक, 5-6 लोक आणू येऊ, राज्य तुम्हीच करणार आहात, तुम्हीच राज्य करणार आहात. पण तुम्ही काय बोलू नका, कशासाठी करता? आज आपल्याला अधिकार नाहीये. आज सर्वसामान्य माणूस त्या मंत्रालयात जाऊ शकत नाही. हे 100 100 100 जे आहे ते बोलू बोलू खुले बोलणार, पवार साहेबांच्या देखत बोलणार, तुमच्या नेत्यांना आमच्या देखत बोलणार की 100 रुपयाचं काम 300 रुपयाला चाललेलं आहे. पवार साहेब, रस्त्याचा एस्टिमेट 100 रुपये आहे, तुमच्याकडे काय नेमके मला माहिती नाही, त्याचं एस्टिमेट 300 रुपये चाललेलं आहे. हे भयानक आहे. आणि पैसे नसताना म्हणजे पंचायतीचं बजेट आपलं 1 कोटी आहे आणि वर्कआउट तुमच्या 10 कोटीच्या, खरी आहे खासदार साहेब परिस्थिती. आणि त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर देताना 10% घेतले जातात, आमदाराला वेगळे पैसे, खासदाराला वेगळे पैसे, तुम्हाला काय मिळतात का? <laughs> म्हणजे ही परिस्थिती या महाराष्ट्रात नव्हती. मी बघितलेलं आहे. मी काकांबरोबर पवार साहेबांकडे मुख्यमंत्री असताना 4 वेळा गेलो. अरे याची एक बदली करा, आम्हाला नको आहे. थांबा थांबा, काका दत्ता पाटील कसे बोलायचे तुम्हाला माहितीच आहे. याच्यामध्ये थांबा थांबा, सेक्रेटरीला बोलवलं शेख पवार साहेबांनी, दत्ता पाटील आलेले आहेत, यांचं काम बसतं का नियमामध्ये बघा आणि करा. त्याप्रमाणे सेक्रेटरी म्हणतात बघतो, असं म्हणत नाही, असं पूर्वीसारखं असं नव्हतं, पण यांना क्रॉस कधी करत नव्हतं, कधी क्रॉस नव्हते. मी अनेक मंत्री बघितले आम्ही आयुष्यामध्ये, विरोधी पक्षनेते म्हणून पण पवार साहेबांना बघितलं, तिथल्याच ऑफिसमध्ये आम्ही लहानपणी बसायचो आणि सगळं करायचं. तर पवार साहेब ही महाराष्ट्राची एक शक्ती आहे. स्फूर्ती देण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हे पवार साहेब देतात. नवीन लोकांना माहिती नाही, सुनबाईला सांगितलं हे कसं करायचं काय नाहीये, हे करतील तर आज सुद्धा पवार साहेब येईल तर मोदी पुढे बोलत नाही. ते म्हणतात अंडर, अरे अंडर असेल तर कशाला ओपन करतील ना, त्यांना त्रास किती झाला, एवढी हिंमत नाहीये. ईडीची नोटीस यांना लागली. आम्ही सगळे कार्यकर्ते, मी स्वतः कार्यकर्ते 500 घेऊन गेलो, बाळू शेठ वगैरे. आम्ही ईडीवाले आल्यामुळे आम्ही आता मागे घेतली नोटीस, आम्ही जाण्याच्या आधी. ही याला पवार साहेबांची ताकद म्हणतात. आणि म्हणून या ठिकाणी एक थिएटर बांधताना मी साहेबांना सांगायला गेलो 10 वर्षापूर्वी की थिएटर बांधतो आणि सुरुवात केलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.